आमच्याकडे आयतवार असलो की आमका काहीतरी म्हावरा ह्या लागताच आणि म्हावरा नाही तर आमच्या घशाखाली काय घास जाणार नाही. तर आज रविवार असा, बाबा बाजारात गेले असत, तर येताना बाबा बोलले की खेकडे असत बरे, ते घेऊन येतोय. तर आज मी खेकड्याचा मस्तपैकी रसो बनवतले. चला तुमका दाखवते.
पण हे खेकडे पालनचे कधी पण असतात वाटतं.
जाई पाणी पिजा, पाणी पिऊन जा.
ते पाणी
हां हां.
चालू.
ते काय कर, तसं असतानाच डेंगे मोड. हां, दाखवू.
होय होय.
काय डेंगे मोडूक दाखवू की कॅमेरा दाखवू म्हणतो?
डेंगे मोडू ना, तुम्ही कॅमेरा दाखवा.
हम्म. आणि आज बाजारातून कुर्ले आणूया म्हटलं, कारण का डेंगे मोडणारे मनुष्य आपल्या हाताशी आहे, पारंगत आहे त्या कार्यात ती. म्हणून कुर्ल्या आणल्या. एरवी या पावसाळ्यातच मिळतात, पण आता खेकडे पालन जिकडे तिकडे सुरू केल्यामुळे मिळतात या. काकू काय करते?
आधी हे मोडून ठेवते अशी.
मी त्याच्याकडून साफ करून घेतलं नाही, अशा गर्दी झाली ना.
हा.
आणि म्हटलं किती वेळ उभे राहणार.
तुला दाखव, अशी दाखव, उलट्या बाजून दाखव. तुझा हात सांभाळ. काय ती बघ जाई, बघितलं अशी पाय हलवते.
हे बघ जाई.
उलट्या बाजून दाखव आता, उलट्या बाजून दाखव.
लोक कशी करते
हम्म.
बाई, चावेल.
त्या बाजून, त्या बाजून दाखव, त्या बाजून दाखव.
मोठी मोठी
दाखवले. हम्म.
मोठा खेकडा आहे. हे बघा, आपलं आपणच हे करता.
हम्म. ते घळ ताकद जास्त लागत आहे यांका.
टणक असत कुर्ले.
हम्म.
ते समुद्राचे एकदम लबलबीत असतात.
हम्म. त्या मध्ये सुद्धा तो चावता, हे लक्षात ठेव. इथे इथे जा असताना त्याचा तिथे सुद्धा चावू शकता तो.
हा.
तू नसतंस तर काय मला जे उपद्व्याप करायला हवे होते.
हे काय मग पकड बिकड घेतो, बादलीत ठेवतो, एक एक काढतो.
ते बांधलेले नसतात ना.
हा.
सुट्टी असतात ना.
आमच्या ताता सुद्धा कुर्ले धरायचे ना, ते आणून आमच्या स्वाधीन करायचे.
कोणतरी गेली की
हे खाडीचेच वाटतं.
हम्म.
एकदम काळे कुळकुळीत आहेत.
ते आता जिकडे तिकडे हे सुरू झाले ना.
कसा बांधलाय बघा खेकडा, जेणेकरून ह्या डेंग्यांनी ते चावू नये.
काय बोललं? इथे आले की तुमच्या बरोबर?
असा पकडायचा खेकडा, मग ते डेंग्यांनी चावत नाही.
हा, माती इथे पायरीवर पण असतात इथे.
हय खेकडे नीट करून झालेले असत आणि आता मी कालवा नीट करते. झालं काय नारळ फोडून? साई, इकडे बघ. झाला नारळ फोडून? होय की नाही? वहिनी आमच्या वाटप काढतात. कुर्ल्याच्या रशाक गरम सामानाचा वाटप लागता. हय वहिनीने वाटप काढून ठेवलेनी हा. हय गरम सामान आणि आमच्या मालवणी मसाल्यात गरम सामान असताच, तरी पण आम्ही थोडासा गरम सामान घालतो. आणि हे फोडण्यासाठी करटेत कांदो कापून ठेवलेलो हा.
कालवा आणि कुर्ले.
आज आमचो कालवा आणि कुर्ल्याचो बेत असा. हय मी कुर्ल्यांचे पाय बाजूक काढून घेतलं, ते आता मी मिक्सरला वाटतलंय. आणि पेंदे, एका पेंदे म्हणतात, पेंदे आणि डेंगे ठेवलंय. इकडे वहिनी वाटाप भाजून घेतात. खूपच गरमी होत होती, म्हटलं थंडा पिऊया आणि वाईच गारगार होऊया. वहिनी आणि मी आता थंडा पितो. आमची जाई खूपच लहान झाली आहे. आता डोपरानी चाल, डोपरानी डोपरानी चालायचं आता. मी आता कालवा फोडणी घालून घेतोय. त्याच्यासाठी मी आता कांद्या टोमॅटोची फोडणी घालून घेतलंय आणि आता ह्याच्यात मी मालवणी मसालो टाकलेला आहे. ह्यो आमचो घरगुती मालवणी मसालो. मसालो आता मस्त तेलात परतून घेतलंय. त्यात मी टाकलेले बटाटी. बटाटी परतून झाली की आता मी त्याच्यात कालवा टाकलेला आहे. थोडंसं पाणी ओतलंय, मीठ टाकलंय आणि आता ह्या शिजत ठेवलंय. हे डेंगे आता आम्ही वाटून घेतो आणि या डेंगे वाटून घातले की रशात खूप भारी चव येता.
पाय वाटून झाले आहेत, तर मी आता त्याचे जे काय कची असतात ते बाजूक करून घेतले. ते मी इकडे फोडणी देऊन मालवणी मसालो टाकलेलो असा. आता यात वाटप टाकतलो. हय वाटपाची ग्रेव्ही रेडी हा. आता कुर्ले आणि डेंगे सोडतलो. आता व्हाळभर पाणी घालून घ्यायचा आणि मग आपलो रसो एक उकड इली की आपलो रसो तयार. आईने आणि काकूने ना मम्मम बनवले, खेकडे बनवले, खेकडे. कोण खाणार खेकडे? कोण खाणार? काकू खाणार. आणि कोण खाणार? कोण खाणार? इकडे खेकड्याचो रसो झालो हा, मस्त कड इलो हा. आणि हय कालवाक पण मस्त कड इलो हा. ही आमची गावठी सोला असत, तर दोन तीन सोला पण टाकलंय मी. कालवात पण टाकलंय आणि खेकड्यात पण टाकलंय. तर मंडळीनू, आपला खेकड्याचा आणि कालवाचा जेवण रेडी असा. सगळ्यांनी जेव घेवा.